पुण्याहून उत्तराखंडकडे जाणारी मानसखंड एक्सप्रेस भारत गौरव टुरिस्ट ट्रेनचं आज उद्घाटन करण्यात आलं. गाडीतून प्रवास करणाऱ्या पहिल्या पर्यटकांची संख्या दोनशे ऐंशी असून package I R C T सीद्वारे उत्तराखंड पर्यटन विकास महामंडळासोबत संयुक्तपणे उपलब्ध करण्यात आलं आहे. प्राचीन भारतीय धर्मात ग्रंथानुसार उत्तराखंडमधील कुमाऊं प्रदेश मानसखंड म्हणून ओळखला जातो. उत्तराखंड पर्यटन विकास मंडळानं Indian Railway Catering and Tourism Corporation लिमिटेडच्या संयुक्त विद्यमाने उत्तराखंडच्या कुमाऊं विभागातील कमी ज्ञात स्थळांना प्रोत्साहन देण्यासाठी मानसखंड एक्सप्रेस नावाची विशेष पर्यटक ट्रेन आजपासून सुरू केली आहे. दोनशे ऐंशी पर्यटकांसह बावीस एप्रिल रोजी पुणे येथून रेल्वेची पहिली सहल निघाली. ही ट्रेन चोवीस एप्रिल रोजी उत्तराखंडमधील टनकपूर रेल्वे स्थानकावर पोहोचणार आहे. पर्यटकांचं स्वागत आरती ओवाळून, कपाळाला टीका लावून आणि फुलांच्या पाकळ्यांनी अशा पारंपरिक भारतीय पद्धतीने करण्यात आलं. या सहलीबद्दल पर्यटक खूप उत्साही होते आणि या टूर पॅकेजमधून नवनवीन स्थळं पाहण्याचं त्यांना अपेक्षाही आहे. दहा रात्र अकरा दिवसांच्या सहलीमध्ये नैनिताल, भीमताल, अल्मोरा, चौकोरी, पूर्णगिरी मंदिर, हातकालिका मंदिर, कातरमाळ, कैंचीधाम, चिताई गोलू देवता, जागेश्वर शारदा घाट, पाताल भुवनेश्वर, नानकमत्ता गुरुद्वारा असा विविध ठिकाणांचा यामध्ये समावेश असणार आहे. ट्रेनचा प्रवास थ्री ए सी असणार आहे. तथापि पर्यटकांच्या आरामात वाढ करण्यासाठी एका कुपीमध्ये केवळ चार व्यक्तींनाच बुकिंग करण्यात येतं. ट्रेनचा बाह्य भाग उत्तराखंडच्या समृद्ध नैसर्गिक, सांस्कृतिक वास्तुशिल्प आणि आध्यात्मिक वारशाचं प्रदर्शन करतो. पॅन्ट्री कारच्या कोचमध्ये उत्तराखंडी खाद्यपदार्थांचा दर्शन घडतं, तर दुसऱ्या एका डब्यात विविध सणांचे चित्रण आढळतं. एका डब्यात राज्यातील विविध पोशाख परिधान केलेल्या लोकांचंही चित्रण आहे.
जैसा आप लोग देख सकते हैं कि ये मानसखंड एक्सप्रेस जो है वो I R C T C और उत्तराखंड गवर्नमेंट के सौजन्य से हम लोग चला रहे हैं और ये उत्तराखंड के बहुत ही इम्पोर्टेंट जो पिलग्रिमेज डेस्टिनेशंस है उसको कवर करेगी। ग्यारह दिन की यात्रा है ये, ग्यारह दिन जो है ये पुणे से चल के और उत्तराखंड के डिफरेंट डेस्टिनेशंस पे जाएगी और वापस यहीं पे पुणे वापस आएगी। तो बहुत अच्छा रिस्पॉन्स है, पैसेंजर्स में काफी अच्छा इंथुजियाज्म है। तो उत्तराखंड गवर्नमेंट के साथ जो I R C T C ने टाई अप किया है ये फर्दर कंटिन्यू रहेगा और ये पहली ट्रिप है और नेक्स्ट ट्रिप जो एक महीने बाद प्लान की गई है। तो आप सभी से गुजारिश है कि सभी टूरिस्ट जितने भी लोग उत्तराखंड जाना चाहते हैं उनको सब लोगों को ये इंफॉर्मेशन पहुंचे कि ऐसी कोई इनिशिएटिव है जिससे कि वो कम समय में उत्तराखंड के सारे जगहों को देख सकते हैं और इसका लाभ उठा सकते हैं.
ट्रेनची थोडी स्पेशालिटी बता दीजिए.
स्पेशलिटी ये है कि ये पूरा जो है I R C T C जो है सारी चीजों का, मतलब ट्रेन ट्रैवल प्लस वहाँ पे जो जगहों को, को घूमने की जो व्यवस्था है, खान पान की व्यवस्था है, सारी व्यवस्था जो है I R C T C ने की है. और इस ट्रेन की खासियत ये है, पूरी ए सी है, ये सारे डिब्बे ए सी हैं और इसमें जो पेंट्री लगी है बिल्कुल आधुनिक और मॉडर्न पेंट्री है, जिसमें कि सारा गरम गरम खाना जो है पैसेंजर्स को पूरी जर्नी में, ये लंबी जर्नी है उत्तराखंड तक की, सारा फ्रेश खाना जो है उनको सर्व किया जाएगा और पूरे जो स्टाफ है I R C T C के वो साथ में रहेंगे, उनको कोई भी असुविधा नहीं होने देंगे. तो मैं श्योर हूँ कि ये बहुत ही अच्छा एक्सपीरियंस रहेगा. जो भी लोग ट्रैवल कर रहे हैं उनके लिए एक ऐसा एक्सपीरियंस रहेगा कि वो जीवन भर इसको याद रखेंगे.
होता है कि गवर्नमेंट ने ये ऑर्गेनाइज किया है, क्योंकि गवर्नमेंट ने पहली बार मेरे ख्याल से इतनी बढ़िया टूर अरेंज की है और हम लोग आगे चल के आदि कैलाश जाने का सोच रहे हैं फिर बाद में. धन्यवाद, thank you very much.
काय नाव, कुठून आलात? कुठून आलात?
राजगुरुनगर, पुण्यातले, पुण्यातलाच आहे आम्ही, पुण्यातून आलो.
पुण्यातच आहे. बरं, उत्तराखंड बघायला चालणार आहे, जाता, काय काय बघणार आहात तिथे?
हा?
उत्तराखंडमध्ये काय काय बघणार आहे?
काय अं, म- सगळी हिल स्टेशन पाहून येणार.
बरं, कोण कोण जात आहे परिवारामधून?
हा.
कोण कोण जात आहे?
आम्ही तिघे जण आहेत.
बरं, ट्रेन कशी आहे, काय काय माहिती आहे?
हं. आणि ही तिसरी ट्रिप आहे माझी तुमच्या ह्या ट्रेन बरोबर.
उत्तराखंडमधून?
नाही नाही, ह्या ट्रिप हो.
या ट्रेन सोबत? ही तर फर्स्ट टाइम जातीये ना?
हा, ही फर्स्ट टाइम.
फर्स्ट टाइम
मी माझी थर्ड टाइम आहे I R T C बरोबर, मी तिसऱ्यांदा चाललो.
ह्या ट्रेन?
या ट्रेननी नाही, या ट्रिपमध्ये, या पॅकेज. नाही नाही नाही.
काय काय ठिकाणं पाहणार आहे?
नैनिताल.
हा, आणि?
अं, आणि त्याच्यावर ते जे आहे नैनादेवी वगैरे ती सर्व. मी I R T C बरोबर वैष्णोदेवीच्या पॅकेजमध्ये होतो, कन्या साऊथच्या पॅकेजमध्ये होतो, कन्याकुमारीच्या पॅकेजला होतो मी.
ट्रेनमध्ये स्वच्छता असते का? ट्रेनमध्ये स्वच्छता असते का?
स्वच्छता असते ना.
परवडतं का हे बाहेर प्रायव्हेटमध्ये जाणं आणि याच्यामध्ये जाणं?
नाही नाही, प्रायव्हेटपेक्षा हे चांगलं आहे आणि सगळ्यात जास्त सिक्युरिटी I R T C मध्ये चांगली मिळते.
खाणं खाणं कसं आहे?
बरं आहे हा.
चौथी ट्रिप आहे. मी खूप पूर्वी दोन हजार सहा साली अं, याला द्वारका ट्रिपला गेलो होतो आणि दुसरी ट्रिप एकदा बालाजीला गेलो होतो आम्ही आणि तिसरी ट्रिप नुकतीच एक पाच वर्षापूर्वी याला गेलो होतो अं, शिमला कुल्लू मनाली. आणि खूप चांगली सोय आहे, फक्त आमच्या आमच्या जागा घ्याव्या लागतात एवढंच काय ते आहे. आणि इथे फक्त काही वेळेला पाण्याची गैरसोय अं, याच्यामध्ये होते, बो- हा, बोगीमध्ये, हा, टॉयलेटमध्ये.
टॉयलेट
आणि टॉयलेट जरा फ्रिक्वेंटली स्वच्छ केलं तर बरं होईल.
स्वच्छ नसतात?
नाही, स्वच्छ असतात, पण तो आपले पॅसेंजरच खूप आहेत ना, त्यामुळे.
फूड कसं फूड कसं फूड?
फूड चांगलं आहे, फूड चांगलं आहे, हो हो येस.
चांगलं
आणि हॉटेल रूम्स वगैरे पण तिकडच्या चांगल्या आहेत.
चांगलं आहे. काय काय बघणार आहात तिकडे?
हा,
काय काय बघणार?
आहात आता?
तिकडे आम्ही आता अं, टणकपूर वगैरे आहे ना पुढे, चौकोरी वगैरे, तिकडे नैनीताल, भीमताल.
हा, सगळं बघणार आहात.
हो, सगळं सगळं.
कोण कोण आहे फॅमिलीमधून? कोण कोण
आम्ही नाही, आम्ही तीन मेंबर आहोत, आलेलो आहोत.
हा, काका, नाव सांगा तुमचं काका.
पूर्वी
अ, माझं नाव अशोक दत्तात्रय लागू. मी मी चिंचवडवरनं आलेलो आहे.
कुठून आलात? बर, मग पहिल्यांदा प्रवास करताय उत्तराखंडचा?
हं. हो, मी नाही, उत्तराखंड नाही, I R C T सीच्या या स्पेशल ट्रिपनी पहिल्यांदा प्रवास करतोय मी.
मी
वा वा.
हा माझा मित्र आहे,
मी त्याला आग्रह केला.
हा,
हा माझा मित्र आहे, आम्ही जुने मित्र आहोत. <laughs> तर त्याच्या
मग अकरा दिवस धमाल करणार आहात तुम्ही?
हो, नक्की नक्की एन्जॉय करू आम्ही.
वा. तुमचा प्रवास सुखाचा हो.
हो, yes.
Thank you, thank you.
अच्छा.
अ, काकू, अ, काय नाव तुमचं?
मेधा वैद्य.
बरं, कुठे जाताय तुम्ही?
आम्ही राहतो बालाजी चौक, पाषाण सूस रोड, पुणे.
बरं, अ, तुम्ही पहिल्यांदा उत्तराखंडला जाताय?
पहिल्यांदा उत्तराखंडला नाही पहिल्यांदा जात, कुमाऊँ रेंजला पहिल्यांदा जातोय.
बरं बरं, रेल्वेचा प्रवास आवडतो तुम्हाला?
खूप आवडतो.
कसं असतं, म्हणजे स्वच्छता असते, टॉयलेट स्वच्छ असतात?
आता आता खूप बदललाय.
बदल झालाय?
पूर्वीपेक्षा आता स्टेशन स्वच्छ झाले, टॉयलेट स्वच्छ झाले, खूपच बदललंय आता.
अ, पाणी, फूड वेळेत मिळतं तुम्हाला?
छान वाटतंय. पाणी, फूड वेळेत मिळतं, पण फूड अजून इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे.
इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे.
फूडमध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे.
काय काय वाटतं तुम्हाला फूड विषयी, काय वाटतं?
फूड विषयी म्हणजे आता कालच मी शताब्दीनी प्रवास केला, तर ऍक्च्युअली काल पण गेलो आणि दुसऱ्या दिवशी परत आलो. तर सकाळी आणि संध्याकाळी मेनू तोच होता. होता तो चांगला होता, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही. पण म्हणजे जर का लोक एका आठवड्यात दोन तीनदा जर का प्रवास करत असतील, तर मग तेच तेच खाणं जरा त्यांना नको वाटतं, म्हणून लोक मग अवॉइड करतात. पण फूड होतं चांगलं, जे दिली ती क्वालिटी चांगली होती.
पण इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे.
इम्प्रूव्हमेंट म्हणजे थोडंसं त्यांनी त्याच्यामध्ये व्हरायटी आणायला पाहिजे एवढंच, बाकी काही नाही. आणि नुसता ते चहाचा पाऊच देतात, त्याच्याऐवजी त्यांनी एक कॉफी सुद्धा दिली तरी चालेल. <laughs>
हॅपी जर्नी काकू. काय सांगता, कुठून आलात? तुमचं नाव सांगा.
काय? माझं नाव अंजली जोशी, माझे मिस्टर दिलीप जोशी.
बरं, कुठे निघाला?
आम्ही बँड्राहून आलो.
अच्छा, मुंबईवरून आलात या ट्रेननी जाण्यासाठी?
हा, मुंबईहून आलो. हो हो हो.
कधी बुकिंग केलं होतं?
एक महिना झाला असेल ना रे?
एक एप्रिलला आम्ही बुकिंग केलं होतं.
अरे वा. सो पहिल्यांदा उत्तराखंडमध्ये जातात की जाऊन आलाय?
नाही, उत्तराखंड आमचा अख्खा भारत फिरलेला आहे आमचा.
नाही, आम्ही उत्तराखंड सगळं पाहिलेलं आहे.
वा.
खूप वेळा आहे, खूप वेळा आहे.
रेल्वे रेल्वेचा प्रवास आवडतो तुम्हाला?
अतिशय.
कसं आहे, रेल्वेमध्ये काही इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे अं, जेवणामध्ये, टॉयलेट?
टॉयलेट्स टॉयलेट्स साफसफाई मात्र व्हायला पाहिजे, बाकी हा, ती व्हायला पाहिजे वारंवार.
हा, व्हायला पाहिजे.
तर काय होतं, लोक सारखे यूज करतात ना, ते खराब होतं. आणि मग त्याच्याबद्दल एक लोक बाकीच्यांच्या लोकांच्या मनात पण बसलंय की रेल्वेने जायचं आहे, टॉयलेट्स काय घाणच असतात, असं नको व्हायला.
बरोबर आहे.
बाकी काही नाही, बाकी काही तक्रार नाही.
फूड फूड जेवण कसं असतं?
फूड चांगलं असतं, फूड बद्दल काहीच तक्रार नाही.
चांगलं असतं?
हो हो.
काही प्रॉब्लेम नाहीये?
फक्त आम्हाला एकदा दोनदा प्रॉब्लेम आला होता, गाडीत उंदीर होते आणि उंदराने त्यांच्या बॅग कुरतडल्या होत्या, ते नको.
हो.
हा, कुठून आपण आलो
कुठल्या प्रवासात?
पण ह्याच्यावरून आलो होतो, वरून बँगलोर बँगलोर बँगलोरवर बॅग कुरतडले.
होतो? बॅग आमच्या बॅग आमच्या बॅग कुरतडल्या होत्या.
स्वच्छता करायला पाहिजे.
हा,
ट्रेननी स्वच्छता करायला पाहिजे ना.
लक्ष द्यायला पाहिजे, म्हणजे फ्युमिगेशन करायला पाहिजे वारंवार. म्हणजे उंदीर वगैरे येता कामा नयेत, बाकी काही नाही. बाकी व्यवस्थित प्रवास होतो, सगळं छान होतं. आम्हाला रेल्वेने खूप आवडतो, अतिशय आवडतो. आम्ही सगळीकडे हिंडतो रेल्वेने. सांगितलं, आम्ही अख्खा भारत हिंडून आलेलो आहोत. जग जग हिंडून आलोय आम्ही, जगात सगळीकडे हिंडलोय. हो, काहीच प्रॉब्लेम नाही वाटला आम्हाला.
मी जगातल्या ज्या चांगल्या या आहेत रेल्वे, एक आहे फ्रॅम रेल्वे, फ्रॅम तर माहित नसेल तर याची आहे नॉर्वेजियन फ्रॅम.
आम्ही न्यूज चॅनल करतो.
नंतर केनियन रेल्वे आहे नायरोबी टू मोम्बासा, ही जाते केनियामध्ये सुद्धा Cape Town Cape Town to Johannesburg, त्या पण रेल्वेने आम्ही गेलोय.
आम्ही सगळी सगळीकडे रेल्वे प्रवास करतो. केनियाला सुद्धा आम्ही रेल्वे काय
लंडनला तर आम्ही राहतच होतो.
काका, काका, इतर देशातली रेल्वे आणि आपल्या रेल्वेत काही फरक वाटला का?
युरेलनी युरेलनी पण मी प्रवास केलेला आहे.
नाही फरक वाटतो का त्यांचा?
फरक वाटला का?
It is improving drastically.
Nowadays भयंकर इम्प्रूव्ह होते रेल्वे, नक्कीच इम्प्रूव्ह होते शंभर टक्के.
हा?
आणि अशीच इम्प्रूव्ह अशीच इम्प्रूव्ह व्हावी अशी इच्छा आहे.
ट्रेनमध्ये तुमचं नाव सांगा पहिले.
ये माझं नाव मारुती सस्ते.
कुठून आलात?
अ, मी पुण्यावरून आलोय आणि मी वर्तमानपत्रामध्ये म-
अरे बुलाओ ना उधर उनको, ओ भाई बुलाओ ना तुम्हारे भाई को, फोन करे जा रहे हो, सामने खड़े हैं।
व- वर्तमान वर्तमानपत्रामध्ये मानसखंड एक्सप्रेसची I R C T C आणि उत्तराखंड टुरिझम डिपार्टमेंटच्या संयुक्त संयम अ, यांनी आखलेली टूर मी पहिल्यांदाच करत आहे. अ, पहिल्या ट्रेनने अनेक वेळा प्रवास केलेला आहे, परंतु ही टूर पहिल्यांदाच करत आहे आणि मला थोडंसं कुतूहल होतं याच्याबद्दल. म्हणजे मी अनेक विना वर्ल्ड किंवा केसरी यांनी सुद्धा फिरलेलो आहे, पण एक चला मानसखंड मी परत गुगलवर बघितलं तर ते प्राचीन ग्रंथामध्ये त्याचा त्या भागाचा गढवाल आणि कुमाऊ जे दोन भाग आहेत उत्तराखंडमधले, त्यातले कुमाऊ भागात जाणार आहे आम्ही, नैनिताल, चंपावत वगैरे त्या भागामध्ये. तर त्याचा प्राचीन ग्रंथामध्ये मानसखंड असा उल्लेख आहे आणि तिथं बरेच तीर्थक्षेत्र आहेत. महात्मा गांधींनी तिथं महिनाभर मला वाटतं काहीतरी तिथं राहिलेले आहेत महात्मा गांधी, त्यांनी तिथं रायटिंग वगैरे केलेलं आहे, शांतीसाठी ते तिथं गेलेले आहेत. तर मला थोडी उत्सुकता आहे तो भाग बघण्याची.
प्रायव्हेट मध्ये गेला तर किती खर्च येतो आणि याच्यामध्ये किती आलाय?
अं, बाहेरनं नऊ ऐंशी नव्वद हजार रुपये विनावळला सहज घेतात आणि रेल्वेची टूर मी पहिल्यांदा करतोय, पण मला चांगली वाटते म्हणून मी आलेलो आहे.
सुजाता सुजाता विजय हिरानी. हम लोग दस कपल हैं और दो तीन बच्चे हैं साथ में, हमारे बच्चे नहीं लेकिन है, पर मजा आएगा। ट्रेन का सफर करना लोग भूल गए, सब हवाई जहाज वाले हैं, सब जो बच्चा भी, लेकिन ट्रेन में छत्तीस घंटे का सफर करके इतना तो खाने का सामान लाया, इतना मजा करेंगे ट्रेन के अंदर। और वहाँ उत्तराखंड, हम लोग नॉर्थ के ही हैं, दिल्ली के आगे की हूँ मैं, बहुत जगह गई हुई हूँ, बट ये जो नैनीताल है देखना रह गया था हमारा। मसूरी गए हम लोग लेकिन नैनीताल रह गया था। तो बहुत मजा करेंगे, बहुत बढ़िया ट्रिप करिए, बहुत अच्छा रहना चाहिए सबको, ऑल the best.
सो उत्तराखंड हे पर्यटन स्थळासाठी अतिशय उत्तम असं राज्य मानलं जातं आणि याच उत्तराखंडामध्ये मानसखंड एक्सप्रेस ही I R C टीचा आणि उत्तराखंड टुरिझम यांचा संयुक्त असा अ, हा प्रयत्न आहे आणि प्रवासी पुण्यातून थेट उत्तराखंडाला जाणार आहे. ते आहे दहा दिवस दिवसांसाठी ही अ, यात्रा असणार आहे आणि या यात्रेमध्ये तुम्हाला खाणं पिणं, वेगवेगळे पर्यटन स्थळं असं सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. ही अतिशय सुंदर अशी ट्रेन केलेली आपल्याला बघायला मिळते. उत्तराखंडची सगळ्या पर्यटन स्थळाची इथे माहिती दिलेली दिसते. तर उत्तराखंडामध्ये कुठली कुठली मंदिरं आहेत, तिथली काय खाद्य संस्कृती आहे, हे सगळं आपल्याला या ट्रेनवरती बघायला मिळतं. ही आहे मानसखंड एक्सप्रेस आणि ही पुण्यातून आज म्हणजे बावीस एप्रिलला संध्याकाळी सात वाजता पुणे रेल्वे स्टेशनवरून सुटणार आहे. खरं तर I R C T Pune railway किंवा अ, रेल्वे मंत्रालयाने भा- भारतीय पर्यटकांना उत्तरामध्ये पोहोचवण्यासाठी आणि तिथल्या पर्यटन स्थळांना चालना मिळावी म्हणून हा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि पुणेकर आज खूप उत्साही आपल्याला बघायला मिळाले. खरं तर वेगवेगळ्या अ, जिल्ह्यातून, वेगवेगळ्या अ, कानाकोपऱ्यातून आज त्यांनी ही बुकिंग केली होती. एक महिनाभरापूर्वी एक पेपरचं नोटिफिकेशन आलं होतं आणि या नोटिफिकेशन मधून त्यांनी हे बुकिंग केलं आणि आज हा प्रवास खरं तर सुरू होता पुढच्या दहा दिवसांसाठी. उत्तराखंड कसं आहे, खरं तर याला सांस्कृतिक महत्व आहे, ऐतिहासिक महत्व आहे. कुमाऊं सारखा भाग, गढवाल सारखा भाग तुम्हाला या यात्रेदरम्यान बघायला मिळणार आहे आणि तिथली खाद्य संस्कृती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.